नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिवकालीन इतिहासात एक अशी लढाई झाली की जिच्यामुळे मराठ्यांची जरब थेट औरंगजेबाला जाऊन पोचली. ती लढाई होती 1672 साली झालेली साल्हेरची लढाई. साल्हेर हे महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराच्या नंतर येणारं दुसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे, जे बागलाण प्रांतात येतं. बागलाण प्रांत म्हणजे आत्ताचं नाशिक. हा प्रदेश हा सपाट मैदानी मुलूक आहे, त्यामुळे इथे गनिमी कावा चालत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज नेहमी मैदानी लढाया टाळत असत, कारण की संख्याबळ खूप कमी होतं. पण ही वेळ अशी आली की शत्रूला समोरून चाल करून हरवणं हे खूप गरजेचं झालं. पण ही वेळ कशी आली, यात महाराजांनी काय कमावलं आणि काय गमावलं याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर यामागची पार्श्वभूमी अशी आहे की पुरंदरच्या तहामध्ये महाराजांना औरंगजेबाला 23 किल्ले आणि आजूबाजूचा मुलूक देणं भाग पडलं. त्यानंतर औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना वाढदिवसाचे निमित्त सांगून आग्र्याला बोलावून घेतलं आणि तिथे त्यांची कैद केली. या कैदेतून महाराज सुटले देखील. ते जेव्हा स्वराज्यात परतले तेव्हा औरंगजेबाने चिडून हिंदूंविरुद्ध मोहीम चालू करायला सुरुवात केली. त्यांनी काशी विश्वनाथ मंदिर आणि बेणारे मंदिर पाडलं. ही माहिती जेव्हा महाराजांना कळाली तेव्हा महाराजांनी सडेतोड उत्तर द्यायला सुरुवात केली. जे 23 किल्ले औरंगजेबाला दिले होते ते पुन्हा जिंकायला महाराजांनी सुरुवात केली. ती सुरुवात देखील अगदी धडाक्यात झाली. औरंगजेब पुन्हा खवळला आणि त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं कायमचं पारिपत्य करण्यासाठी इखलास खान आणि बेहलोल खानाला स्वराज्यात चाल करायला पाठवलं. त्यांनी साल्हेर किल्ल्याला वेढा घातला. ही बातमी जेव्हा महाराजांना कळाली तेव्हा महाराजांनी सरनोबत प्रतापराव गुजर आणि सूर्याजी काकडे यांना 1,20,000 फौज देऊन युद्ध करायला सांगितलं. मोरोपंत पिंगळे तेव्हा कोकणामध्ये होते. त्यांनाही असा निरोप धाडला की त्यांच्या फौजेनिशी घाटमार्गे दुसऱ्या बाजूने बहलोल खान आणि इखलास खानावरती हल्ला करण्यासाठी पाठवलं. दोन्ही बाजूने मुघलांवरती आक्रमण झालं आणि खूप मोठी लढाई झाली. या लढाईचं वर्णन सभासद बखरीमध्ये असं आहे की धुळीचे लोळ उडाले, रक्ताचे पाट वाहिले, रक्ताचे चिखल झाले, आपलं कोण परकं कोण हे देखील समजत नव्हतं. या लढाईत इखलास खान आणि बहलोल खानाचा पराभव झाला होता आणि ही लढाई महाराज जिंकले होते. प्रचंड संपत्ती मिळाली होती. महाराजांना जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा महाराज खूप आनंदित झाले. पण हा आनंद जास्त टिकला नाही, कारण सुखासोबत जसं दुःख येतं तसंच या सुखवार्तेसोबत एक अत्यंत दुःखद बातमी महाराजांना कळाली होती. ती बातमी होती की त्यांचे लहानपणापासूनचे जिवलग मित्र सूर्याजी काकडे हे तोफेचा गोळा लागून मरण पावले होते. सोबत 1,20,000 सैन्यापैकी 10,000 सैन्य त्यांचं कामी आलं होतं. हे ऐकून महाराज खूप कष्टी झाले. त्यांच्या तोंडून उद्गार निघाले की माझा सूर्यराव पडला तो जैसा महाभारतातील कर्ण होता. मित्रांनो, सूर्याजी काकडे हे काही सामान्य योद्धा नव्हते. जावळीचं खोरे जिंकण्यामध्ये, रोहिडा किल्ला जिंकण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता.
ते लहानपणापासून शिवाजी महाराजांचे मित्र होते, अतिशय घनिष्ठ मित्र होते. आतापर्यंतच्या प्रत्येक वाटचालीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मोलाची साथ दिली होती. त्यांच्या समाधीवरती चंद्र आणि सूर्य कोरलं गेलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील तोपर्यंत सूर्याजी काकडे यांची कीर्ती ही अमर राहील. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन माहिती नक्की घेऊन येईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.